देण्याचा निर्णय हा आपण घेतलेला असल्यामुळे उच्च शिक्षणाची दारं ही मोठ्या प्रमाणात आज खुली झालेली आहे. खाजगी क्षेत्रातले लोक इन्फ्रास्ट्रक्चर तयार करत आहेत, त्यामुळे सरकारचा इन्फ्रास्ट्रक्चरवरचा खर्च वाचतो आहे आणि फी जी काही मुलांची आहे ती त्यांना परवडली पाहिजे म्हणून मुलांना फी देण्याचं काम हे सरकारच्या वतीनं होत आहे आणि यातनं शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये एक मोठा विस्तार, एक अफोर्डेबिलिटी, एक क्वालिटी ही आपल्याला या निमित्ताने पाहायला मिळते आहे. मला असं वाटतं की या माध्यमातनं हे जे कार्य आपण करत आहात हे असंच कार्य आपलं चालू राहिलं पाहिजे, अशा आजच्या प्रसंगी माझ्या शुभेच्छा आहेत. आपण उत्तरोत्तर प्रगती करा, अजून नवनवीन ठिकाणी अशा प्रकारचे हॉस्पिटल्स आणि एज्युकेशन संकुल बांधा. आम्ही आपल्या पाठीशी पूर्ण शक्तीनं उभे आहोत. आपल्याला जिथे जी अडचण असेल ती दूर करण्याचं काम आम्ही करू, कारण आपला याच्या पाठीमागची जी भूमिका आहे ही भूमिका प्रॉफिटिअरिंगची भूमिका नाही. आज तुम्ही समाजसेवेच्या भूमिकेमध्ये त्या ठिकाणी गेलात. जे काही नवी मुंबईचं DY Patil stadium हे विजयजी आपण तयार केलं, इतकं सुंदर, इतकं आधुनिक स्टेडियम आपण तयार केलं. खरं म्हणजे इतकं मोठं स्टेडियम कुठल्या शैक्षणिक संस्थेकरता लागत नाही, पण ते समाजाकरता तुम्ही तयार केलं. आज वर्ल्ड क्लास प्लेयर्स आपण त्या ठिकाणी तयार करू शकतो, वर्ल्ड क्लास इव्हेंट्स आपण त्या ठिकाणी घेऊ शकतो आणि म्हणून अशा प्रकारचं आपलं कार्य हे निश्चितपणे या ठिकाणी चालत राहावं अशा प्रकारची मी आपल्याला शुभेच्छा देतो आणि आपण ज्या ज्या वेळेस आम्हाला निमंत्रित कराल त्या त्यावेळेस आम्ही हजर होऊ.